हे पण जर किरणला दे.
आणि राज्य महत्वाचा दर्जा दिलेला असताना अशाच पद्धतीने वागत असतील तर चुकीचं आहे. धार्मिक उत्सव आहे.
आणि पुणे पुणे मुंबईच्या धर्तीवर त्यांनी नाशिकमध्ये चालू केलेलं आहे. त्या टिळकांचं नाशिक शहरावर जास्त प्रेम होतं, कारण नाशिककरांवर जास्त प्रेम असल्यामुळे नाशिककरांचा एक टिळकांना मानणारा शहर आहे.
भाऊ, आज अ, भुजबळ साहेबांकडे आला सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी, काय कारण?
याचं कारण असं आहे की गणेश गणेश महामंडळांना वालीच कोण राहिला नाही. आम्ही आज ज्या समस्यामध्ये जुळतोय, भले आमची एक एक खिडकी योजना अजूनपर्यंत आम्हाला परमिशन आलेली नाहीये, कुठल्याच मंडळाला परमिशन नाही आलेली, त्यामुळे एम एस सी बी देत नाही. परत एम एस सी बीने आमचे दहा वर्षापासून आमचे डिपॉझिट घेतले ते परत मिळत नाहीये. परत एम एस सी बी मध्ये डिक्लेअर केलं होतं घरगुती पद्धतीने लाईट मीटर लावू, पण ते आम्हाला कमर्शियल लाईट मीटर लावतात ते. दुसरी गोष्ट म्हणजे आमचं आहे की ब देखावा हा बारा वाजेपर्यंत ओपन ठेवावा, कारण की जे भाविक बघायला येतात ते लांबून येतात आणि त्यांना थोडा वेळ मिळत नाही आणि दहा वाजता बंद केल्यानंतर त्यांचं हिटमोड होतं, तर त्यामुळे तो देखावा आम्ही बारा वाजेपर्यंत ओपन करावा अशी आमची मागणी आहे. गणपतीचं इतर ठिकाणी सगळ्या सगळ्यांना पुणा, मुंबई, कोल्हापूर, सोलापूरला गणपती विसर्जनला शेवटचा गणपती विसर्जनपर्यंत परमिशन आहे, तर आम्हाला पण पारंपरिक पद्धतीने गणपती शेवटचं विसर्जन करायची ती परमिशन द्यावी, या मागणीसाठी आम्ही भुजबळ साहेबांकडे
सहा दिवसांवर गणपती आहेत आणि आज तुमच्यावर म्हणजे वेळ येते का असं, म्हणजे महापालिका दखल घेत नाहीये का काय नाही?
नाही, प्रशासन कोणीच दखल घेत नाही ना, महापालिका परमिशन देते ना, सगळ्या परमिशन एकमेकांवर अडून आहे. महापालिकेने दिलं तर पोलीस, पोलिसांनी दिलं तर एम एस सी बी, त्यामुळे आम्ही प्रत्येकाच्या ठिकाणी जाऊन आम्ही तेच दात मागतोय. पण महिन्यापासून आम्ही फॉर्म भरलेले, पण आजपर्यंत अजून परमिशन आमच्या हातात आलेली नाहीये.
पण प्रशासनाकडे सांगितलं तर विभागवार बैठका होत आहेत सर्वत्र गणेश मंडळांच्या.
पण आता राहिले फक्त सहाच दिवस, अजून त्या बैठका करता करता आम्ही डेकोरेशन करायचं का बैठका करायच्या हेच आम्हाला समजत नाही. आणि परमिशन नाही आल्यामुळे आमचे जे डेकोरेशनला आम्हाला समजा लाईट लागतात ते पण नाही आहे आमच्याकडे.
जिल्ह्यात चार मंत्र्यांशी याआधी कधी बोलणं झालं नव्हतं,
नाही, कोणाशीच माझं बोलणं नाही झालं, कोणी दखल पण नाही घेत.
कोणी दखल पण घेत नाही.
मिरवणुकीचा जो वाद आहे रात्री बारा नंतर, पण ते आपण आज मुद्दा मांडणार आहे.
हो, आज मी भुजबळ साहेबांकडे आमचं परमिशनचा मुद्दा मांडणार आहे. डेकोरेशनचा आमचं डेकोरेशन देखावा हा ओपन राहावा बारा वाजेपर्यंत, तो मुद्दा मांडणार आहे आणि मिरवणुकीचा मुद्दा मांडणार आहे.
भुजबळ नाशिकचे प्रश्न सोडू शकतील असं वाटतंय का?
अशी अपेक्षा तर आम्ही घेऊन आलेलो आहे.
वीस वर्षापासून.
दरवेळेस नवीन परमिशन. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस काय निर्णय झाला होता ना, आता काय?
माननीय एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस निर्णय त्यांनी दिला होता, गेल्या दहा वर्षाची ज्यांची प- परवानगी आहे त्यांना परवानगी घेण्याची गरज नाही, सलग त्यांनी पाच वर्ष त्यांना परवानगी देण्यात यावी असं प्रशासनाला त्यांनी सांगितलेलं होतं. परंतु ह्या वर्षी असं कुठेही होताना दिसत नाहीये, परवानगी कुठं मिळत नाहीये. आम्हाला प्रत्येकाला, प्रत्येक मंडळाला सगळीकडे दारोदार फिरायला लागतंय आणि मिटिंगा घ्या अटेंड करायला लागतंय. कुठंतरी या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळावा आणि सलग पाच वर्ष परवानगी ही द्यावी अशी सगळ्या मंडळांची विनंती आहे.
पण तुम्ही हे सांगितलं का की मागच्या वर्षी मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला तरी तुम्ही असं का करता?
आम्ही वारंवार प्रत्येक मीटिंगमध्ये प्रत्येका मीटिंगमध्ये आम्ही ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आणून देतोय, परंतु याच्यावर कुणीही लक्ष आता देत देताना आम्हाला दिसत नाही.
हा.
आणि गणेश महा
पाच दिवसावर पाच आहे, पण समजा मार्ग निघाल्यानंतर काय भूमिका असेल?
राज्य महत्वाचं.
मार्ग नाही निघाला तरी गणेश मंडळ सगळे त्यांची त्यांची तयारी पूर्ण करणार आहे. कुठल्याही प्रकारचं कोणाला आम्ही जुमानणार नाही. परवानगी द्या अथवा नका देऊ, आम्ही आमचा गणेश उत्सव हा मोठ्या प्रमाणात जोरदार पद्धतीने साजरा करणारच आहोत, असा आमच्या सगळ्या गणेश मंडळ महा महामंडळाचे अध्यक्ष व आमच्या सगळ्यांचा हा निर्णय झालेला आहे.
Okay, thank you.